मंडळी, अलीकडे आपल्याला क्वालिटी time हा शब्दप्रयोग अनेकदा कानावर पडायला लागलाय आणि या क्वालिटी time चा मराठी अर्थ काय तर बहुमूल्य वेळ. म्हणजे आपल्या या धावपळीच्या दैनंदिन आयुष्यात वेळेला फार महत्त्व आले आहे. माणसाला खूप काही मिळतंय पण वेळ मिळत नाही. त्यामुळे आपण एकमेकांसाठी थोडासा वेळ काढणं, आपुलकीनं बोलणं, चांगल्या वाईट प्रसंगी वेळ काढून भेटणं हे किती गरजेचं आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टींचा इम्पॅक्ट किती पॉझिटिव्ह राहतो हे आपण पाहणार आहोत आमच्या एका मित्राला आलेल्या एका हलक्या फुलक्या अनुभवातून. चला तर मंडळी, ऐकूया आपल्या मित्राचा अनुभव त्याच्याच शब्दात. नेहमीची सकाळ धावपळीची. आमच्या धंद्यात वेळ महत्त्वाची. दुधाचा धंदा लांबून दिसायला सोपा, पण जो ह्या धंद्यात आहे त्यालाच माहीत त्यातल्या अडचणी. दूध हा नाशवंत माल, वेळेत गोळा करून वेळेत डेअरीला पोहोच केला तरच गंगेत घोडं आलं, नाहीतर थोडा जरी उशीर झाला तर दूध खराब झालंच म्हणून समजा आणि सगळं नुकसान आपल्याच बोकांडी. अशा वेळी तुम्हाला दूधवाला गिराईक वाचवायला येत नाही ना दूध डेअरी, त्यामुळं वेळेत काम होणं महत्त्वाचं. पण आज मला रोजच्यापेक्षा थोडा उशीरच झाला होता. आमचा चिरंजीव अजून आवरतच होता. त्याला म्हटलं, भैया आटप लवकर, थोडा जरी उशीर झाला तरी दूधवाले गिराईक मला फोन करायला सुरुवात करतात. चिरंजीवांचं आवरेपर्यंत मी छोटा हत्ती बाहेर काढला, काचा बिसा पुसून घेतल्या, टायरची हवा चेक केली, डिझेलचा मीटर काटा बघितला तर त्यानं मान टाकलेली. उद्या तेल टाकायलाच पाहिजे. मनातल्या मनात विचार करत होतो तेवढ्यात, ओ पप्पा चला की लवकर, आता उशीर होत नाही का? माझी फिरकी घेत भैया गाडीत जाऊन बसला. मी गाडीला स्टार्टर मारला. रोजच्याप्रमाणे उमरजमध्ये हायवेवर येऊन भैयाला शिरवळच्या गाडीत बसवले आणि नेहमीच्या रूटवर दूध गोळा करायला मार्गस्थ झालो. पुणे बेंगलोर हायवेची कामं सुरू असल्यामुळं त्यापेक्षा एखादा कच्चा रोड बरा अशी अवस्था. रूटवरचं पहिलंच गाव कोर्टी. गाडी हायवेवरून सर्व्हिस रोडला खाली घेतली. मोहरी पुलाखालून वळसा घेत गाडी कोर्टीच्या रस्त्याला वळवली. गावाच्या कमानी खालून जात होतो. सकाळची निवांत वेळ. कट्ट्यावर गावची मंडळी गप्पा मारत पेपर वाचत बसलेली. सगळे रोजच्या संबंधातले ओळखीचे चेहरे. त्यातल्याच एकानं चौकशीच्या स्वरात मला विचारले, रामराम दूधवाले, आज उशीर केलात? त्यांना उत्तर देत रामराम नमस्कार करत गाडी समोरच्या स्पीड ब्रेकरवरून पुढे चढवली आणि अचानक गाडीच बंद पडली. बरोबर स्पीड ब्रेकरच्या मधोमध. पुढची चाकं स्पीड ब्रेकरच्या पुढं आणि मागची चाकं स्पीड ब्रेकरच्या मागं. दोन तीन वेळा चावी पिळली, इकडं तिकडं चेक केलं, काही केल्या गाडीच सुरू होईना. बरं, मिस्त्रीला फोन करावा तर तोही गेलाय ट्रिपला. सकाळी स्टेटसला त्याचे फोटो बघितलेत देवदर्शनाचे.
कट्ट्यावरची मंडळी माझी धडपड बघत होती. तेवढ्यात माझे कस्टमर यादव भाऊंनी जवळ येऊन विचारले, शिंदे साहेब काय झालं, इंजिनचा काय प्रॉब्लेम झालाय का? त्यावर त्यांना मी नमस्कार करत म्हणालो, नाही हो यादव भाऊ, इंजिनचा काही प्रॉब्लेम नाही, मागच्या आठवड्यातच सर्व्हिसिंग करून आणली आहे. यादवांनी अधिक चौकशी करत पुढे विचारले, मग डिझेल संपलंय का बघा. त्यांची शंका त्यांनी बोलून दाखवली. तशी शंका माझ्याही मनात आलीच होती. त्यांच्या सुरात सूर मिसळत मी म्हणालो, मला पण तसंच वाटतंय, पण इंजिनचा तर काही प्रॉब्लेम नसेल ना, ही हुरहुर सुद्धा आहे. गाडी घेऊन बारा वर्ष झाली, पण डिझेल संपल्यामुळं गाडी बंद पडायची ही पहिलीच वेळ. कारण पंपावर गेलो की मी नेहमी टाकी फुल्लच करतो, शिवाय काट्याकडे माझं कायम लक्ष असतं. यादव मला धीर देत म्हणाले, थांबा, काळजी करू नका, माझी गाडी घेऊन येतो, डिझेलचा काहीतरी बंदोबस्त करू आपण. त्यांची मदतीची भावना पाहून छान वाटले. तरीही उगी उगी म्हणालो, अहो यादव साहेब, कशाला उगीच तुम्हाला त्रास, मी बघतो काहीतरी. त्यावर यादवांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आली, अहो त्यात त्रास कसला आलाय, थांबा आलो लगेच, असे म्हणून ते लगबगीने गेले. यांचं दूध मला नेहमीच असतं, प्रामाणिक गिराईक, माझ्याकडून उचल सुद्धा कधी घेतल्याची मला आठवत नाही. तोवर दोन तीन तरणी पोरं पुढं आली आणि म्हणाली, दूधवाले आम्ही गाडी ढकलून पाहतो, चालू होती का बघा. त्यांनी गाडी ढकलायचा प्रयत्न केला, पण स्पीड ब्रेकरमुळे गाडी पुढेही जाणे अवघड आणि मागेही. तेवढ्यात जयकर थोरात साहेब येऊन म्हणाले, शिंदे दादा उतरा खाली, माझी टू व्हीलर घेऊन येतो, चला पटकन पंपावर जाऊन डिझेल आणूया. मी गाडीतून खाली उतरत त्यांना म्हणालो, थोरात साहेब राहू द्या, उगीच तुम्हाला कशाला त्रास. माझा हात धरत ते म्हणाले, त्यात त्रास कसला, डिझेल आणायला गाडीत एखादी मोकळी बाटली आहे का पहा, तोवर मी गाडी घेऊन येतो. थोरात साहेब म्हणजे माझ्या पोलीस मित्राचे सहकारी. त्या मित्राच्या निमित्ताने माझीही चांगली ओळख झालेली. ती मुलंही इकडे तिकडे पाण्याची मोकळी बाटली शोधत होती, पण बाटली सापडेना. नको तेव्हा गाडीत बाटल्याच बाटल्या पडलेल्या असतात. तोवर थोरात साहेब गाडी घेऊन आले सुद्धा. तिकडून यादव साहेब सुद्धा पोचले. यादवानी तर येताना डिझेल आणण्यासाठी सोबत पाच लिटरचं मोकळं कॅन सुद्धा आणलं होतं. आपल्यासाठी हे सगळे एवढं धडपडतायत हे पाहून मनातल्या मनात लय भारी वाटलं. यादवांना मी म्हटले, साहेब तुम्ही कॅन आणल्यामुळे मोठा प्रश्न मिटला. अहो रिकामी बाटली सुद्धा सापडे नाही ऐनवेळी, द्या ते कॅन. थोरात साहेबांनी मी डिझेल घेऊन येतो लगेच. यादवांकडून ते कॅन घेऊन थोरात साहेबांच्या गाडीवर बसतो न बसतो तेवढ्यात फोन वाजला. गिरायकाचा फोन. अहो दूधवाले कुठवर आलाय, या की लवकर, आम्ही वाट बघतोय तुमची, भांगलन सुरू आहे हो, लवकर शेतात जायचं आहे.
दूधवाला जोवर दूध घेऊन जात नाही तोवर माणूस अडकून पडतो. एकदा का दूध घालून झालं म्हणजे मग शेतीच्या इतर कामाला मोकळं, हीच त्यामागची खरी भावना. त्यांना आलो आलो पोचतोय दहा मिनिटात असे उत्तर देऊन फोन ठेवला आणि उंब्रजच्या पेट्रोल पंपाकडे निघालो. थोरात साहेब काळजीपूर्वक गाडी चालवत होते. आम्ही उंब्रजच्या पेट्रोल पंपावरून डिझेल घेऊन परत कोर्टीत आलो. गाडीत डिझेल टाकले आणि गाडीत चढलो. गाडीच्या केबिनमध्ये गणपतीची मूर्ती आहे, पण मी गाडीत कधी अगरबत्ती लावत नाही, कारण गाडीच्या बंदिस्त केबिनमध्ये वास कोंडला जातो आणि त्यामुळे मला गुदमरल्यासारखं होतं. गणपतीला नमन करत स्टार्टर मारला, पण गाडी काही सुरू होईना. देवाचं नाव घेऊन सुद्धा गाडी काही सुरू झाली नाही म्हटल्यावर थोडं टेन्शन आलं. इंजिनचं तर काय काम निघालं नसेल ना? डिझेल टाकीत एअर धरली नसेल ना? आता दूध गोळा कसं करायचं? शेवटचा उपाय म्हणून डिझेल टाकीतली हवा काढून पाहू असा विचार करत मी एअर पंपाने हवा काढायला लागलो. पंप मारून मारून घाम फुटला. हवा काढून झाल्यावर पुन्हा स्टार्टर मारला, तशी गाडी सुरू झाली. किती हायसे वाटले म्हणून सांगू. सगळा ताणतणाव क्षणात दूर झाला. मनोमन देवाचे आभार मानले. इकडे थोरात साहेब माझी धडपड बघतच होते. त्यांच्या तोंडून आपोआपच उद्गार बाहेर पडले, अरे वा वा वा, आपली मेहनत फळाला आली म्हणायची. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य झळकले. मलाही खूप हायसे वाटले, कारण गाडीच्या इंजिनचा काही प्रॉब्लेम निघाला असता तर काही खरं नव्हतं. निघताना सर्वांचे आभार मानले. थोरात साहेब म्हणाले, शिंदे साहेब, अहो तुम्हाला कधीही आणि कोणतीही अडचण आली तर बिंदास फोन करत जा. माझा नाही लागला तर पक्कूदादाला लावायचा. पक्कूदादाला सुद्धा तुम्ही चांगले ओळखता. निम्म्या रात्री जरी गरज पडली तरी संकोच करायचा नाही. एवढंच नव्हे, आम्ही इथं नसलो तरी दुसऱ्या कोणालाही पाठवून देऊ. थोरात साहेब उत्स्फूर्तपणे बोलत होते. ते पुढे म्हणाले, अहो साहेब, या हायवेमुळं इथं सतत काही ना काही घटना घडतच असतात. माणसावर कधी काही प्रसंग येईल सांगता येत नाही. थोरात साहेबांना मी ओळखत होतो, पण त्यांच्यातल्या माणुसकीची मला नव्याने ओळख झाली. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करत नमस्कार करून दूध गोळा करायला निघालो. मित्रांनो, आज मला खूप भारी वाटतंय. मी जणू हवेत असल्यासारखं वाटतंय. आज मला काहीतरी गवसल्याचं समाधान जाणवतंय, कारण आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात हरवत चाललेली माणुसकी मला अनुभवायला मिळाली. ही सगळी माणसं जी माझ्या मदतीला धावली त्यांच्याशी माझा सहवास असा कितीसा. जाता येता एकमेकांना राम राम नमस्कार करणे, क्षणभर त्यांच्याशी आदबीने बोलणे, कधीतरी वाढदिवस किंवा इतर वेळी शुभेच्छांसाठी फोन करणे, बस एवढंच.
पण अशा बारीक सारीक गोष्टींचा इम्पॅक्ट किती मोठा असतो हे आज मला जाणवले. यावरून मला माझ्या पोलीस मित्राची आठवण झाली, कारण हा माझा मित्र आणि मी संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला जात असतो. त्यावेळी तो वाटेत येणाऱ्या जाणाऱ्या ओळखीच्या अनोळखी अगदी प्रत्येक माणसाशी नमस्कार करत, त्यांची चौकशी करत, इकडच्या तिकडच्या विषयावर बोलत राहतो. त्याची ती सवयच आहे. आणि जेव्हा मी एकटाच वॉकला असतो तेव्हा ही सगळी मंडळी आज पवारसाहेब नाही आले वाटतं असे असतेने मला विचारत असतात. ही कनेक्टिव्हिटी त्याने या सर्वांशी निर्माण केली आहे. मलाही त्या मित्राची सवय लागली आहे हे मला आवर्जून सांगावेसे वाटते. मित्रांनो, दूध गोळा करायला मला गावोगावी फिरावे लागते. वाटेत भेटणाऱ्या सगळ्यांशी मी बोलून चालून राहतो. मग ती व्यक्ती आपले गिराईक असो वा नसो, माणसावर कधी कुठे काही प्रसंग येईल काही सांगता येत नाही. हे थोरात साहेबांचे बोल मला नेहमी आठवत राहतात. यावरून आपण काय शिकायचे? तर मंडळी, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांशी कनेक्टेड राहा, त्यांच्याशी नाते सांभाळा. कितीही बिझी शेड्यूल असू द्या, काही क्षण तरी नातेवाईक मित्रमंडळींसाठी काढा. त्यांच्याशी बोला, भांडा, त्यांना शुभेच्छा द्या. आमच्या लहानपणी पैसा कोणाकडेच नसायचा, सगळीकडेच अठरा विश्व दारिद्र्य. त्यामुळे माणसाला माणसाची गरज असायची. पण आता पैसा आला आणि माणुसकी हरवली. आजकाल पैसा सर्वांकडे आहे, भले कमी अधिक असेल, पण वेळ वेळ मात्र कोणाकडेच नाही. म्हणून आपला क्वालिटी time आपल्या जवळच्या लोकांसोबत स्पेंड करा आणि इम्पॅक्ट पहा, पॉझिटिव्हच असणार. बस इतकंच. तर मंडळी, आमची ही खरीखुरी गोष्ट आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या पौराणिक आणि वास्तववादी गोष्टी आवडत असतील तर pauranik goshti या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या गोष्टी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.